नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अविनाश पवार Agriveer सायन्समध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो आणि आज आपण आलेला लोणबेळ या गावामध्ये या भाऊच्या फील्डवर. आता सांगायचं तात्पर्य म्हणजे या भाऊनं आपल्या जवळूनच व्हेरायटी नेली आणि आपल्या जवळूनच नाही का पूर्ण याचं ट्रीटमेंट घेतलं. तर त्याच प्लॉटवर आपण आलेला आहोत, त्याचा रिझल्ट म्हणजे किती घाटा लागले आणि अशा जास्त पावसाच्या याच्या मोसममध्ये आज कापसाची काय कंडिशन आहे त्यात मी तुम्हाला सगळं दाखवतो आणि शेतकऱ्यांसंग मुलाखत घेतो. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. प्रशांत किसनराव काळे.
प्रशांत किसनराव किसनराव काळे.
काळे काळे लोणबेळ, आर्णी, यवतमाळ.
गाव कोणतं जी? लोणबेळ, तहसील आर्णी, जिल्हा यवतमाळ. तर मला सर्वप्रथम एवढं सांगा तुम्ही की व्हरायटी कोणती आहे?
माऊली. माऊली.
माऊली.
हो.
माऊली व्हरायटी लावल्याच्या नंतर आज माऊली व्हरायटीची नाही का बोंड लागण्याची क्षमता पहा तुम्ही. दाखवता भाऊ, पहा बोंड, खालून बोंड पहा आणि वरता झाडाचा स्ट्रक्चर पहा, उंची पहा.
पहा बोंड, उंची पहा, माल पहा,
अशा पावसाच्या परिस्थितीमध्ये एवढे घाटर लागणं म्हणजे एक आश्चर्यचकित गोष्ट आहे. इकडे दाखव,
सिरीज बघा.
हे सिरीज सिरीज दाखव बाबू.
खूप छान आहे कापूस.
माऊली व्हरायटीची नाही का तुम्ही नाही का बोंडाची साईज पहा.
कोणतेही झाड घ्या,
हे पहा, एक दोन तीन चार पाच पाकळ्याचं बोंड, एक दोन तीन चार पाच पाकळ्याचं बोंड, म्हणजे चार ते पाच पाकळीचं बोंड तयार आहे. तर तुम्ही मला एवढं सांगा, याच्यावर नाही का स्प्रे मध्ये काय काय घेतलं? सगळं त्या दुकानदाराच्याच भरोश्याने घेतलं का?
पुरं
हो हो.
तर पहिला तुम्हाला दिलं तर भूमी रक्षा कवच, भूमी रक्षा त्रिशूल, सप्पल सुरक्षा, क्रांती फायर, असे पाठोपाठ तुम्ही नाही का चारी औषध चालवले का?
कवच कवच, त्रिशूल, हो हो. चालू चालू.
बरं मला एवढं सांगा, आता तुम्ही तर शेती तर घरची असल्यामुळे दरवर्षी शेती तुम्ही करत असता, तर तुम्ही बाकीच्या कंपनीचे औषध मारले असेल युपीला.
हो. बा बकम मारले, सब सब मारून बघितलं,
बरं त्या औषधामध्ये आणि Agriveer सायन्सच्या कंपनीच्या औषधामध्ये काय तपाव वाटते?
भरपूर तफावत आहे,
तरी किती तपाव आहे?
शंभर टक्के तफावत आहे, शंभर टक्के.
हा, तर आज तुम्ही
एवढ्या पावसातनी सुद्धा या म्हणजे जमिनीनं म्हणजे कापसानं नाही क्वालिटी नाही सोडली,
क्वालिटी नाही सोडली आणि गळ नाही झाली.
गळ नाही झाली,
आज लोकांची कंडिशन काय आहे की कोणी शेतकरी म्हणते की आमच्या शेतामध्ये घाटर नाही,
पाती भरपूर आहे.
घाटर
आमच्या पात्या नाही काय
आमच्या
नाही घाटर
आल्या
शेतामध्ये घाटर नाही, पण तुमच्या शेतामध्ये आज आज अशा कंडिशन मध्ये चाळीस पन्नास घाटरू
आमच्या शेतामध्ये पाती गळ नाही, काही नाही, काही नाही.
आहे.
लागून आहे. जास्त काही सांगायचे नाही,
हो.
नाही नाही,
चाळीस पन्नास घाटराची कंडिशन आहे.
हो.
आणि वर कापसाची आणखीन नाही का स्ट्रक्चर चांगला आहे.
हिरवागार
हा कलर आहे आमचा कापसाचा.
हे बापा ती कोणाही झाडाला.
पाती भरपूर आहे, पाती पातीला काही कमी नाही,
तर मग महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना ह्या व्हरायटीबद्दल आणि औषधाबद्दल काही संदेश देऊ इच्छिता का भाऊ तुम्ही?
व्हेरायटी खूप, माऊली व्हेरायटी खूप
चांगली आहे.
चांगल्या औषधी कशी आहे त्याच
चांगली आहे आणि औषधी
औषधी बस
कंपनीचे?
तर एक नंबर औषधी आहे. पुढच्या भूमी रक्षा कवच, सफल सुरक्षा
भूमिरक्षा कवच, सफल सुरक्षा, क्रांती फायर
खूप चांगली आहे,
खूप.
औषध चांगलं आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे.
तर शेतकऱ्यांना ही व्हेरायटी लावाव का?
वा वा, शंभर टक्के लावा,
लावा बस.
हा, बोंड साईज मोठी आहे,
शंभर टक्के लावा. बोन साईज मोठी आहे, पातीगळ नाही होत तेवढी.
पाती गळ होत नाही, तर उच्ची होते.
झाडाचं टेक्चर बी खूप उच्च होते.
तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना असा काही ठोक सबूत देतं का?
हो,
Agriveer सायन्सच्या औषधाबद्दल?
नाही, औषध तर एक नंबर आहे, त्याच्याबद्दल काही टेन्शनच नाही.
हा
पुढच्या वर्षी शंभर टक्के मी सुरुवातीपासूनच हे वापरणार.
हा की असं काही तुम्हाला मी शिकवलं की असा
हो. नाही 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 नाही,
नाही नाही,
फेकाफाकी आहे याच्यात?
तसं तसं काहीच नाही साहेब.
फेका फेका काय
माझं तसं क- मी
काय
आम्ही नाही खाताना हो.
प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतो की माझं मला नाही का मी ब्रँड वस्तू विकतो आणि ब्रँडच शेतकऱ्यांना देतो.
नाही. हो, बरोबर बरोबर.
माझा असा फेकाफेकीचं आणि ताकातुकीचं काही काम नाही.
नाही नाही, को- कोणत्याच प्रकारचं
नाही,
हा, आता नाही का तुमची तूर आहे, हे अंडुरल्या अंडुरल्या अवस्थेत आहे.
काही नाही. हो हो
या तुरीवर नाही का तुम्ही भूमिरक्षा कवच घ्या, भूमिरक्षा त्रिशूल घ्या आणि
हो हो शंभर हो, शंभर
ठीक आहे,
पहा तुरीचा रिझल्ट तुम्ही.
टक्के मारणार, शंभर टक्के रिझल्ट.
काय हरकत नाही, घेऊन ठेवू.
हा, यातच म- एक नाही का तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या जोऱ्यानं.
हो. ब्याण्णव ब्याण्णव चौऱ्याऐंशी तीनशे वीस दोनशे वीस.
डबल सांगा, माझा शेतकरी खूप भोळा राहते.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी तीनशे वीस दोनशे वीस.
शेतकऱ्याचे फोन येईल, मदत करजा.
हो हो, शंभर टक्के.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.